मी आलतो बाहेर फिरायला आणि हायवेलाच एक असा मोठा अपघात झालाय. तिथून बघू शकता गाडी प पलटी झालेली आहे. रोहित थांबले. रोहित, दोन दिवस झाला आपण घराच्या बाहेर आहे, ही गाडी पलटी झाली, कसं वाटतंय तुम्हाला?
असं वाटतं म्हणजे त्रास होतोय असं बघून.
तर मित्रांनो गाडी सावकाश चालवा.
त्याच्या घर
हे ड्रायव्हर लोकांना माझी कळकळीची विनंती आहे, गाडी दमान चालवा. गाडीचा काय प्रॉब्लेम असेल तर वेळच्या वेळ बघत जावा. तर हो का, हां डिवायडर,
महत्वाचा डिवायडर बघून गाडी चालवायची.
हा आम्ही पण तेच बघायला लागले.
ते इंस्टाला टाकतो ते तुम्ही नाही.
हा हा ते बरोबर. तर असा अपघात झालाय मित्रांनो. तरी गाडी तुम्ही सावकाश चालवा.
डिव हा डिवायडर बघून चालवा.
जरी काय गाडीचा प्रॉब्लेम वाटला तर गाडी चेक करा, कारण का बसताना गाडीच्या गाडीत बसताना अगोदर चेक करा का काय प्रॉब्लेम आहे का काय नाही. तुम्हाला पलीकडं पण दाखवतो चला. या रोहित, पूजाची माझी झाली खरखरी, तुम्हाला तर माहीतच आहे.
डिझेल किती सांडले बघा.
पूर्ण पलटी झाली, तुटले रे टेरिंग रॉड बेड तुटला ह्या बहुतेक.
डिझेल सांडायला की त्या तिकडं किती सांडले डिझेल.
हा डिझेल सांडलंय. आलतो जरा फिरायला, गाडी नवीन बुलेट घेतली म्हणलं फिरावं म्हणलं जरा, आणि समोरच आमचं हे असं चालतंय. काय तर दोन तीन तास अगोदर झाले वाटते. नवीनच गाडी आहे बरं रोहित, नवीनच आहे अवजार नवीन.
हम्म
तर चला मित्रांनो जाऊया आपण मोर.
फिरतोय राव टायर हो का रोहित, टायर फिरवायला लागले बघा.
रोहित टायर फिरवायला लागले. चला पूजा घरी जाऊन कालवा करायला लागली तिकडं. हा
पूजा ताई ती तुमची ती तिथनं बघून आम्ही पळत आले ना.
हा हा काय म्हणताय? हा काय म्हणताय, कुठलं गाव?
किती
घेतलं आहे. काय झालं, कसं काय पलटी झाली?
रात्री दोन वाजता झोप.
रात्री दोन वाजता झाली काय? तर मित्रांनो रात्री दोन वाजता झाली. आम्ही आता चाललेलो, बघितलं म्हणलं थांबून जरा काढावं. मग बाया काय म्हणताय, व्हिडिओ कसा असते ते बारा असतात ना?
एक number quality.
Thank you. तर मित्रांनो चला आता आपण जाऊया, कारण पुढे लांब जायचंय मला पण. काय नुकसान झाले राव, ड्रायव्हर झोपले तिकडे खाली किनारा, ड्रायव्हर काय माहित नाही पण झोपले तर ड्रायव्हर तीच होतं गाडी
टायर कसलं फिरले बाई बाहेर.
हा, दोन टायर फुटले, दोन टायर.
टायर
टायर फुटल्यामुळे झालं काय
नाही
नाही नाही, त्याला थटली.
तिथं?
हा
अरे फुटल्यामुळे इकडे बसलाय बा मित्रांनो. जरी झोप लागली तर मित्रांनो गाडी साईडला दाबून झोपत जावा, पण झोपेत गाडी चालवणार कारण का अपघात बिपघात भरपूर.
झोपीत झाले. अहो एका त्या डांबावर गेला असतं म्हणजे बरं पडलं
काय तर चला मित्रांनो जाऊया आता आपण आपल्या आपल्या मार्गी. लांबचा प्रवास आहे, लांब जायचंय. पूजा पण तिकडे कालवा करायला लागली, मी कुठे गेलो तिला न सांगता माहित नाही. काय असेल ते असेल. बुलेट घेतली म्हणलं जरा फिरावं म्हणलं, बरोबर आहे ना? तर चला जाऊया आता. बाकीचं काय म्हणता बाय, लग्न बिग्न झाले का नाही?
नाही फिरायचंय.
करायची इच्छा आहे का नाही? नक्की ना?
अगं करू.
रोहित, तुम्ही काय लग्न करा नको म्हणताय?
चालू असलं तो बघू बघून माझी इच्छा मेली लग्न करायची, त्यामुळे मी काय लग्न करणार नाही.
तर चला जाऊया मित्रांनो आपण आपल्या मार्गी. चला यो भावांनो, त्या काय जे लवकर लग्न होईल. आपली इथं लावली, चला जाऊया आता. रोहित बसा,
मी चालू आहे.
जाऊ द्या नक्की.
हा.
तर मित्रांनो असं अपघात रस्त्यावर होत्यात, त्यामुळे हा अपघात वाचवण्यासाठी संध्याकाळी झोपेत गाडी चालवूच नका, कारण का संध्याकाळचा टायमिंग जास्त झाला तर गाडी साईडला दाबून झोपणं गरजेचं आहे, झोपणं गरजेचं आहे. बघू शकतो कशी धडकले पडले असं.
काय घरी जायचं काय?
घरी कुठं जायचं, थांबा जरा साईडला दाबतो. तर मित्रांनो गाडी अशी साईडला दाबली रस्त्याच्या. आणि हो पूजा, मी काय कुठं बाहेर फिरायला आलो नाही.
मला
आणि तू जे काय म्हणते ना, आई आईला म्हणली ना तू की तुझा पोरासारखं बाहेर फिरायला जातंय असं तसं, मी फिरायला म्हणजे फिरायला आलतो, पण किती दिवसात फिरायला आलोय. आणि तसं पण माझं काय तर काम असल्यामुळे मी आलोय, काय मोकार फिरायला मला वेळच नाही तेवढा. सारखं बाहेर फिरायचं म्हणलं खिशाला पैसा लागतोयच की, काय उगाच मोकार फिरून पैसा बी नाही काहीच नाही, सगळं पैसे घालत आलोय आपला. असंच म्हणलं जाऊन यावं फिरायला, लय लांब पण नाही, जवळच आहे. आणि तू माझ्यासोबत असे भांडण करायला लागेल ना, मी अजून फिरायला जाणार आहे. तुला करायचं असेल तर ते पण कर. मगाशी फोन करून तू माझ्यासोबत भांडण केली आणि काय म्हणते तुमच्या लाईफमध्ये कुठली पोरगी बिरगी आहे का? अगं पोरगी असली असती तर पूजा रोहितच्या जागी मी त्या पोरीला घेऊन फिरलो असतो. हा, पोरांबरोबर जाताय, मित्रांबरोबर जाताय, मित्रांना वेळ द्यायला आहे, मला वेळ द्यायला नाही. तर देत नाही का वेळ तुला? मी वेळ तुला देत नाही असं कधी झालं मी तुला वेळ देत नाही? असं नसतं पूजा, सगळ्या गोष्टी जरा असं म्हणजे ऍडजस्ट करायला लागतं. बघ तुला कसं पडतं तसं बोल, मला तर काय जास्त बोलायची इच्छा नाही तुला, कारण का कसं आहे माझा, मी बोललो म्हणजे तुला त्रास होणार, तू बोलली म्हणजे मला त्रास होणार, त्यापेक्षा मी शांत बसलेला अंगी लागतंय. आता मी रोहित तुला मोबाईल, माझा पण मोबाईल तुझ्या पैसे ठेवलाय आणि तुझा पण मोबाईल ठेवलाय. हा, आणि बळच काय मी आता रोहितच्या मोबाईलमधनं व्हिडिओ व्हिडिओ काढून तुला सांगायला लावलोय, कारण का रोहितनं मला व्हिडिओ दाखवलं, व्हिडिओ बघा म्हणलं विनू भैया पूजा ताई असा असा व्हिडिओ काढलाय. मी म्हणलं चालतंय.
मी पण मागाशी बघितला व्हिडिओ, मलाही माहित.
हा, मला तर कुठं माहित होतं एवढी भडकली पूजा, पण तिचं कसं आहे माहिती पूजा, तू रागाला जाऊ नको, मी घरी आल्यावर तुला सविस्तर बोलतो. आणि दुसरं लग्न जर करायचं असलं असतं ना, मी आता करून दुसरं लग्न घरी येईल काय, तसे तू माझी बराबरी करू नको. फोन करून तुम्हाला हीच बोलते ना, असंच करताय तसंच करताय. माझं जर लपडा असला असतं ना तर मी सारखं बाहेर गाव फिरत बसलो असतो तिच्या बरोबरच.
लपडं काय काय सम- तोंडाची गोष्ट लगेच असं बोलायचं नाही करायचं. अगं कसं असतं, प्रत्येक गोष्टी जर तसं तुझ्या मनासारखं जर होत असले असते ना तर मग मी काय मा- माझ्या मनाला येईल ते मी केलं असतं. आता मला जास्त काय बोलू काय समजेना झालंय. एकतर मी काय खाल्लं नाही. आम्ही दो रस्त्यानं हॉटेल ओळखतोय, आपल्या बजेटमध्ये हॉटेल नव्हतं म्हणून थांबलो नाही आम्ही. तिथं मोठं फाय स्टार हॉटेल दिसलं, त्यात घुसावं म्हणलं पण नको म्हणलं, थोडं व्हेजला काय तर खावं म्हणलं. सकाळी वडापाव खाल्ला. तुला काय जाय का नवरे काय खाल्लं काय नाही, रोग माझ्यासोबत भांडण करत बसला. कुठली पोरगी आहे ही? पोरगी आहे काय? पोरगी आहे काय ही? उगाच काय तर उगाच बडबड करायचं आपल्या मनाला. तुला जे काय बोलायचंय ना ते बोल, पण माझं काय तोंड खवळू नको. आणि तू जर आता मला रॉंग बोलली तर मी घरी आल्यावर तुला रपकं टाकेल. मारू पण वाटत नाही ग, प्रेम करतो तुझ्यावर, त्याच्यामुळे तू माझ्या पक फायदा उचलली. प्रेम कि- किती असतं, लिमिट असतं त्याला पण. फोन करणाऱ्याला व्हिडिओ कॉल करायचा, कॉल करायचा, माहित आहे काळजीपोटी करते, पण एवढी काळजी नाही माझ्या बशी. माझ्या आयुष्यात कुठली पोरगी नाही तुझ्याशिवाय. एक एकदा वाटोळ करून घेतलं, दुसऱ्यांदा अजून करून घेऊ काय. आणि आता तुला मी सांगतोय, ए, जाऊ दे, मला बोलायचं नाही तुला.